मित्रांनो, शुभ दुपार. दुपारचे 2:30 वाजलेत आणि ह्या उन्हामध्ये आपण fishing ला आलेलो आहोत. कडकडीत ऊन आहे आणि हवा आहे, हवा जास्त आहे. इथे पाण्याचा खडबडाट दिसतोय. येस, आत्ता परफेक्ट कास्ट झालेली आहे. येस, खाऊन गेला. ए काळ्या, इकडे. ए काळ्या, थांब थांब, उभा राहा, गप उभा राहा. हा गप, अंगाला हात जवळ येऊ नकोस. कुठे होतास, कुठे गेलेलास, काय पाहिजे तुला? थांब थांब, उभा राहा, उभा राहा, गप उभा राहा, मारे ना. काय पाहिजे तुला? कुठे गेलेलास कुठे तू? थांब थांब रे बाबू. ह्याला सवय झाली आणि आता आता अधिकाराने मागायला लागला आपल्याकडे. त्याला माहिती आहे आपण याला घालणार खायला. इकडे आपल्याला बाईट मिळत नाही आहे. थांब थांब, हावरडासारखं करू नकोस, खायला मिळत नाही.
ते मित्रांनो अडकला, मला माहिती होतं अडकणार इकडे. खा खा, घाबरून पळतो कशाला आवाजाने, म्हणून मी लांब मारत नाही. आणि मासे पण लांब नाही लागत, जवळच लागतात. मिस्टेक केली मी. अहो असा अडकला आहे की तो. मित्रांनो त्याला इथे कोण आलात तर लक्षात ठेवायला, पाणी घाला. या उन्हामध्ये भयंकर भयंकर असा काय बोलू आता, भयंकर काय आहे. तर मला पण कोणीतरी पाणी पाजायला या. तर मायला एक बाईट मिळत नाही. सुरुवातीला एक बाईट दिला हलका तेवढाच, त्याच्यानंतर काहीच नाही. मित्रांनो मासा लागला आहे आपल्याला आणि बघूया काय आहे. हो हो हो, हाय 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 हाय, पळतोय पळतोय. मायला हा गरंगाट आहे आणि साईज चांगली आहे तशी, पण ह्याने हुक गिळला आणि गिळलेला हुक आपल्याला काढता येत नाही, कापावं लागेल. साईज मित्रांनो चांगली होती याची. इथून उठूया, पाणी जोरात वर यायला लागलं इथे.
गेला तो, रिलीज केला त्याला. मित्रांनो, पफर फिश आहे हा. याला पाणी आहे, चावेल तुला तो त्या आईला. पफर फिश आहे. आईला ह्याला पाणी पाहिजे आहे. थांब, उठ. मित्रांनो, पाणी पितोय, रिलीज करूया याला. ए, याला पळत नाही का? जंग जंग पछाडून मी आता इथे आलोय. पाणी तिथे मित्रांनो एवढं करंट आहे पाण्याला आणि काय उपयोग नाही तिकडे, म्हणून इथे आलोय. इथे अडकण्याचे चान्सेस आहेत, पण दुसरा ऑप्शन नाही आता. मित्रांनो, इथे समोर थुकून ठेवलं आहे कोणीतरी लाल पान खाऊन. कशाला आपल्याला इथे येतात मासे पकडायला कळत नाही. ही बसायची जागा आहे, इथे बरेच लोक बसतात मासे पकडायला. आता थुकायचं असेल तर इथे पाण्यात थुकू शकतो, पण इथे बघा हे समोर थुकून ठेवलं आहे.
कुछ तो लगना चाहिए. एक खरवट, एक रेड स्नॅपर, कोई तो रहम करो. इथे हे जाळं बघा कसं मारलं आहे ते. हे बघा, तिथून सुरुवात केली आहे, इथून अशी ते डायरेक्ट त्या टोकापर्यंत. आणि होप्स आहेत मला इथे काहीतरी लागेल. थोडं पाणी शांत आहे इथे, एवढं पण नाही आहे, पण आहे, ठीक आहे. एखादा मासा येईल, बघूया. मित्रांनो, मासा लागलाय आपल्याला आणि ओहो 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 ओहो, red snapper आहे. <laughs> जागा बदलून इकडे आल्याचा फायदा झाला आणि अंदाज खरा ठरला. अरे बापरे, अंदाज अपना अपना. त्याच्याबरोबर प्लॅस्टिकची पिशवी पण येत होती. मित्रांनो, ब्युटिफुल फिश आहे हा, साईज लहान आहे. ह्याला रिलीज करूया आपण. पहिला याचा हुक काढूया. आयाच्या गावात मेलो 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 मेलो. हे बघा काय आईचा घो. थांब रे बाळा, असं काहीतरी करू नकोस. सोडूया मित्रांनो ह्याला. अरे देवा, आपल्या हाकेला धावून आला या, त्याच्यामुळे ह्याला रिलीज करूया. असं पण आपण रिलीजच करतो. येस, ह्या गरमीमध्ये जरा बर्फ पडल्यासारखं वाटलं. आईला मगासपासून जंग जंग पछाडून लागला बाबा. या मायला. मित्रांनो, एक स्नॅपर, एक केंट पफर फिश आणि सुरुवातीला लागला तो कोणता मासाच्या यार नाव विसरलो. 3 मासे आतापर्यंत आपण पकडलेत. बघूया. इथे एक खार बघा, हे मासा घेऊन आले हा बघा, आणि बरोबर समोर बसली आहे ती. याच्यातून तर झूम नाही करता येणार मला. आणि हे बघा, ही समोर बसली आहे. मोबाईलमधून शूट करूया. हा इथे बसून त्या घारीला बघतोय, मध्येच भुंकतोय. हा अजून पण तिथे उभा आहे. उभा आहे म्हणजे इथे तिथे फिरतोय तो, आणि तो तिकडे जाण्याच्या चक्करमध्ये आहे. हे काळ्या नको जाऊ तिकडे, चल इथे वर आहे. काय नाही, तो गेला खाऊन. मित्रांनो, निघूया हळूहळू. काळोख होईपर्यंत थांबायचं नाही आपल्याला, आज लवकर जायचं आहे घरी. निघूया इथून. इथे पण अडकायला सुरुवात झाली, पाणी इथे पण हालायला लागलं.
परत बघूया काय कंडिशन आहे तिकडची. आणि हे परत अडकलं, निघाला निघाला निघाला. जाऊ दे, ते न टाकलेलं बरं आहे, कारण करंट वाढला इकडे पाण्याचा, भरतीचा करंट इथे पण वाढलेला आहे. त्याच्यापेक्षा बरं आहे बोला ना, इथून निघूया. ओ यो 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 यो.